केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या पक्षाचे रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डाॅ.सिद्धार्थ भालेराव यांनी मंगळवार रोजी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडी उद्धव ठाकरे शिवसेनेचे उमेदवार विशाल कदम यांना पाठिंबा जाहीर केला. या पत्रकार परिषदेस रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मृतिशेष ॲडव्होकेट गौतम भालेराव सभागृह मंगळवार रोजी दुपारी दोन वाजता रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डाॅ.सिद्धार्थ भालेराव यांनी महाविकास आघाडी उद्धव ठाकरे शिवसेनेचे उमेदवार यांना मतदान करण्याचे आवाहन केले. त्यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यासह विशाल कदम यांना जाहीर पाठिंबा दिला.
एक फार मोठ्या अशा निवडणुकीस सामोरे जात आहे. आपणास या राज्याचा मुख्यमंत्री निवडायचा आहे, त्या कॅबिनेटमध्ये जाणारे मंत्री निवडायचे आहेत आणि त्यांना सर्वांना निवडून देणारे आमदार निवडून द्यायचे आहेत. गंगाखेड शहरामध्ये, गंगाखेड तालुक्यामध्ये, ज्यामध्ये पूर्णा आणि पालम ह्या दोन तालुक्याचा समावेश होतो, या सर्वांच्या विकासाची आणि त्याच्या उन्नतीची, त्या क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय आणण्याची जबाबदारी तसं पाहिलं तर आमदाराची असते. मी व्यक्तीच्या कुणाच्या विरोधात नाही, माझं काय धुऱ्याचं भांडण नाही, परंतु जेव्हा तत्वाची गोष्ट येते तेव्हा आपण तत्वाच्या बाजूने राहिलं पाहिजे असं मला वाटतं. गंगाखेड सध्या चौरंगी लढत आहे. शिवसेनेचे विशाल कदम, वंचित बहुजन आघाडीचे सीतारामजी गंधार आणि कुठलाच पक्ष आणि डिग्री नसलेले स्वतःच स्वतःला डॉक्टर म्हणून घेणारे रत्नाकर गुट्टे आणि चौथे उमेदवार ते पण निवडणुकीमध्ये आहेत. ह्या सर्वांच्या लढतीमध्ये आपल्या दुर्लक्षामुळे चुकीचा माणूस चुकीच्या ठिकाणी जाऊन बसू नये अशी आमची धारणा आहे. तीन उमेदवाराबद्दल आपल्याला असं म्हणता म्हणता येईल, सीताराम गंधाटे भूतकाळ आहे, रत्नाकर गुट्टे हे वर्तमान आहेत आणि भविष्य हे विशाल कदम आणि विठ्ठल रतडे यांच्या रूपानं तुमच्या पुढे येत आहे.
तर नवीन माणसाला जोपर्यंत आपण संधी देणार नाही, तोपर्यंत त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या समाजाबद्दल असलेल्या प्रेमाची, दिशेची, जो माणूस या देशामध्ये, आपल्या भूभागामध्ये सूतगिरणी आणेल, साखर कारखाने आणेल, छोटे मोठे उद्योग आणेल, गृह उद्योग आणेल, असा आमदार आपणास निवडायचा आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.